मातंग, गारुडी, डवरी, गोसावी या दलित समाजाला तात्काळ गायरान उपलब्ध करून देऊन त्यांना घरकुले मंजूर करा या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने आज तहसीलदार कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला होता. तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या जी आर प्रमाणे भटकी आणि मागासवर्गीय समाजाला जिथे गायरान असेल तिथे जागा उपलब्ध करून घर बांधण्यासाठी शासकीय योजनेतून मदत करा असे जाहीर करूनही हत्यांमुळे शहरात शेकडो एकर गायरान असूनही शासनाची सेवक राजकीय लोकांनी सांगण्यावरून परस्पर व्यवहार करत आहेत. त्यामुळे सदर गायरान परस्पर विकणाऱ्यांवर फौजदारी सारखे गुन्हे दाखल करा आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करा या मागणीसाठी आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. यावेळी गाढवांना सोबत आणून दलित समाजाला गायरानपासून वंचित ठेवणारा प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आलाय.
आम्हाला इथं अडवलंय आणि आमचं आंदोलनाचं निवेदन तिनेच घेणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांना आम्ही निवेदन देतोय आणि आमचं निवेदन तिने स्वीकारले. तालुक्यात आणि हातकणंगले शहरात राहणाऱ्या मागासवर्गीयांच्या प्रश्नासाठी आम्ही जो विषय मांडायला आलो तो विषय मार्गी लावायचा आहे आम्हाला. होय, असं जाहीर करतो आणि मी जातो इथनं. साहेब काय म्हणालो मी, ऐकून घ्या. माने साहेब, भारताला स्वातंत्र्य मिळवण्यास सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले, पण म्हणावं तसं अजून सुद्धा भटकी समाज, दलित समाजाला म्हणावं तसे स्वातंत्र्य मिळाले नसल्याचे या ठिकाणाला जी शाहू महाराजांची नगरी कोल्हापूर जिल्ह्यात दिसून येत आहे. या ठिकाणाला शाहू महाराजांनी अनेक लोकांना घर नसलेल्यांना घर, शिक्षण आणि उद्योग मिळवून दिले. शाहू महाराजांचं ना राव अजून सुद्धा देशात आहे, पण आज या हातकणंगले तालुक्या कोल्हापूर जिल्ह्यातला एक मँचेस्टर नगरीचा तालुका म्हणून ओळखला जातोय, देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखला जातो. पण या ठिकाणाला असणाऱ्या मागासवर्गीय लोकांच्याकडे स्थानिक शासकीय यंत्रणा, राजकीय यंत्रणेनं दुर्लक्ष करून शाहू महाराजांनी ठेवलेलं आरक्षित जी गायरान आहे ती गायरान परस्पर उद्योग व्यावसायिकांना लाटले गेल्याचे पुरावे आज आम्ही तहसीलदार साहेबांना आणून दिले आणि तसेच त्या गायरानाचा आरोपही केले, त्या गायरानावर वसलेले अनधिकृत अतिक्रमण काढण्यात यावीत. तसेच ह्या ठिकाणाला जे मागासवर्गीयांना घराची व जागेची गरज आहे त्या लोकांना जागा आणि घर तात्काळ द्या म्हणून आम्ही आज पेलेकर साहेबांच्यावर गाढव मोर्चा घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने जास्तच दखल घेऊन आमचा गाढव मोर्चा बाहेरच अडवण्यात आला. पण संबंधित तहसीलदार साहेब पेलेकर हे आम्हाला त्यांच्या बोलण्यावरनं चांगले वाटले, त्यांनी काही आम्हाला लेखी व तोंडी आश्वासनं दिली गेली आणि आम्ही लवकरच इथले असलेले मागासवर्गीय लोक व भटकी लोकांचे प्रश्न मार्गी लावून त्यांना हक्काचं घर मी जायच्या अगोदर मिळवून देईन असा शब्द आम्हाला त्यांनी दिल्यामुळं या ठिकाणाला आज दलित महासंघाचं आंदोलन आम्ही या ठिकाणाला निवेदन देऊन स्थगित केलेलं आहे. पण येत्या काळात जर प्रशासनाने आमच्या या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर या प्रशासनाला रस्त्यावर उघडं केल्याशिवाय मी राहणार नाही असा दलित महासंघातर्फे इशारा देतो.
निफाड विंचूर येथून पाच किलोमीटर अंतरावर असलेले सुभाषनगर येथील लोणजाई माता मंदिर हे जागृत पुरास्थान देवस्थान म्हणून ओळखलं जात आहे. तर दरवर्षाप्रमाणे या सत्तावीसव्या वर्षी विंचूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने हजारोंच्या संख्येने श्री स्वामी समर्थ महिला आणि पुरुष सेवेकरांनी देवी महात्मा पाठ वाचन केले.
श्री रक्तांबुजासना जी रक्तदंतिका नामे देवी सांगितली तुला. आता रूप वर्णना एक निर्भयकारीचे रक्तवस्त्र रक्तवर्ण रक्त सर्वांग भूषणा रक्तयुत रक्तनेत्र रक्तकेशादी भीषणा रक्तशनखा रक्त दर्शना रक्तदंतिका श्री श्रियप्रती प्रियप्रती दैसा वक्ताचे दशी जई पृथ्वी परिशाती सुगरी.
म्हणजे माता नऊ फुटाच्या उंचीच्या माध्यमातून उभी होती. शेजारी अकरा बारा महिला होता, ढोल नगारे होते, फुलाच्या पाकळ्या घेऊन महिला होता. तर आपला सेवेकरी पूजा घालायला गेले. भगवती म्हणते, माझा भक्त आला, माझा भक्त मला आंघोळीला आला, त्याचं स्वागत करा, ढोल नगारा वाजवा, त्याच्या अंगावर फुलं टाका. बघा, भगवतीला घाई झाली होती तिला ऊर्जित अवस्थेत येण्याची, भगवतीला घाई झाली होती तिला ऊर्जित अवस्थेत येण्याची. आणि हे कार्य केलं आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञेने आणि आदेशाने केलं. आपण सर्व सेवेकऱ्यांनी केलेले, कोणी एकट्या केंद्राने केलेले नाही, हा निफाड तालुक्याच्या वतीने सर्व केलेला आहे. असं करता करता आपण दर पौर्णिमेला षोडशोपचार अभिषेक घालतो, दर महिन्याच्या पौर्णिमेला षोडशोपचार अभिषेक घालतो. एकदा अभिषेक घातला सकाळी आपल्या सेवेकऱ्यांनी, आपल्या सेवेकऱ्यांनी षोडशोपचार सकाळी अभिषेक घातला आणि दुपारी बारा एकोणचाळीसला त्या सेवेकऱ्याला थोडा डोळा लागला. भगवती काय हो, भगवती त्या सेवेकऱ्याच्या दोन मिनिटं डोळा लागला ना म्हणते, माझे लेकरं मला अभिषेक घालून गेले, माझे लेकरं मला अभिषेक घालून गेले, मला त्यांनी खायला आणलं, जेवण आणलं, मी ते जेवण करत होते. भाविक सज्जनो, ही भूमी जागृत आहे, ही भगवती जागृत आहे. काय तुमची इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण करण्याचं सामर्थ्य फक्त आई श्री लोंजय मातेच्या चरणाजवळ आहे. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतोय, आपल्या लोंजय मातेची सेवा वर्षातून का होईना एकदा आपण येत चला आणि तिचा आशीर्वाद घेत चला. काय घेत चला? आपल्या परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेलं आहे, विंचूरची नाही, सुभाषनगरची नाही, संपूर्ण निफाड तालुक्याचा प्रथम आराध्य दैवत आई भगवती श्री लोंजाई माता आहे. आणि अशा ठिकाणी आपण येणं गरजेचं आहे. का येणं गरजेचं आहे? का येणं गरजेचं आहे? कारण आई भगवती आपली वाट पाहत असते, माझा भक्त अजून मला भेटायला कसा आला नाही. म्हणून मी हात जोडून विनंती करतो, दर महिन्याला नाही जमलं पण वर्षाची आपण शेवटच्या श्वासापर्यंत आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आज्ञेने दर महिन्या वर्षाला पाचवी माळ ही आपण घेत असतो. आज ललिता पंचमी आहे, बरोबर ना? ललिता पंचमी ही अश्विन शुद्ध नवरात्रातील सर्वात उच्च तीथ आहे अश्विन शुद्ध नवरात्रातली सर्व उच्च तीथ आहे, ती म्हणजे ललिता पंचमी. भगवतीच्या दारात जाऊन सामुदायिक सेवा का करायची? या तिथीला आपण सर्वजण आलेला फार भाग्यवान आहात. त्याचं महत्व आपल्याला सांगतो. ज्या ठिकाणी भगवतीची सामुदायिकरित्या आज हजारोच्या संख्येने आपण इथं आलेला आहात, एवढ्या हजार श्री दुर्गा सप्तशती पाठ वाचन झालं, आई भगवती सूक्ष्म रूपात इथं उपस्थित आहे. आई श्री लोंजाई माता इथं सूक्ष्म रूपात उपस्थित आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करणार ते आपली आई भगवती करणार आहे. फक्त तिला शुद्ध भावनेने, पवित्र श्रद्धेने आणि बेंबीच्या देठापासून आरती ते तिला हाक मारा, आई भगवती श्री लोंजाई माता आपली सगळं मनोकामना पूर्ण करणार. भाविक सज्जन, आपल्या लोंजाई मातेचा उल्लेख कुठे केलेला नाही. आपल्या लोंजाई मातेचा उल्लेख आहे नवनाथ ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक सोळा. नवनाथ ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक सोळा ओवी क्रमांक बेचाळीस, ओवी क्रमांक बेचाळीस मध्ये उल्लेख केलेला आहे. लव ज्यावेळेस गु दोनशे गुरु ना शोधायला निघाले, कानिफनाथ आणि गोरक्षनाथ. बघा, कानिफनाथ आणि गोरक्षनाथ त्यांच्या गुरुच्या शोधाला निघाले आणि त्यांची भेट या भगवतीच्या डोंगरावर झाली. तिथं वन होतं, जंगल होतं. बोलता बोलता ते म्हणे त्यांची चर्चा भेट झाली, आपण कुठून आलात, कुठं चालले, सर्व चर्चा झाली. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं आपल्याला, कानिफनाथांनी सांगितलं मला भूक लागली. गोरक्षनाथ म्हणे मग आपण आंबे खाऊ, इथं काही खायला नाही. गोरक्षनाथाने वाताकर्षण टाकलं आणि झाडावरचे आंबे खाली येऊन पडले. दोघांनी तृप्त पोटभर आंबे खाल्ले. आता ते आंबे परत चिटकून द्यायचे. गोरक्षनाथ कानिफनाथाला म्हणतात, हे आंबे तू चिटकून दे. असं कसं शक्य आहे? कोणताही आश्रय इथं नाही, असं शक्य नाही. दोघांचे वाद चालले आणि पार्वती माता पार्वती माता वृद्ध स्त्रियेचं स्त्रीचं रूप घेऊन त्यांचं भांडण मिटवायला ह्या भूमीत आलेली आहे. ही भूमी तुम्ही आम्ही स्थापन केलेली नाही, ही भूमी हे तीर्थक्षेत्र परमेश्वराने स्थापन केलेलं आहे आणि या तीर्थक्षेत्रावर आपण एवढी मोठी सेवा करत आहोत. फार भाग्यवान आणि पुण्यवान आपण सर्व भाविक आणि सेवेकरी आहात. बोलण्यासारखं फार आहे, पण आज ललिता पंचमी आहे आणि अश्विन सुद्धा नवरात्रात एक व्रत करायचं असतं. उपवास तर करतो, पण एक व्रत म्हणजे कोणतं? प्रत्येक.
प्रत्येकाने कुमारिका पूजन आपल्या घरात करायचं. आपल्या परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या घरात कुमारिकेला बोलायचं, तिच्या पाय धुवून नाही जमलं तर कपाळी हळदी कुंकू लावून रुपया दक्षिणा देऊन तिचं पूजन करायचं. खऱ्या अर्थाने आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद त्यावेळेसच मिळतो. दुसरी गोष्ट, आपल्या घरात लहान मुलं, मध्यम वर्गाचे मुलं आहेत, आज त्यांच्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी सेवा दिलेली आहे. ललिता पंचमीच्या सुमुहूर्तावर आई भगवती सरस्वती माता खऱ्या अर्थाने आशीर्वाद द्यायला आपल्या लहान मुलासाठी येत असते. त्यासाठी आपल्या लहान मुलांच्या जिभेवर मधात बुडवून आपली दर्भाची नाही काडी भेटली, उदबत्तीची काडी घ्या, तुळशीची काडी घ्या, डाळिंबाची काडी घ्या, मधात बुडवा आणि ऐन हा शब्द म्हणा. मधाने जिभेवर आपला तो कोरायचा आहे. ह्याचा तोडगा फार मोठा आहे. आपल्या गुरुमाऊली सांगत असतात. म्हणून तमाम भाविकांना मी सांगू इच्छितो, या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये अठरा विभागातून आपल्याला जीवन जगण्यासाठी जे अध्यात्म लागतं ते मिळण्याचं सामर्थ्य फक्त आपल्या ह्या दिंडोरी प्रणित मार्गात आहे.